आठवड्यातून एकदा जर तुम्ही shikakai वापरली ना तर तुम्ही महागड्या हेअर शॅम्पूज आणि कंडिशनर्सना विसरूनच जाल. येस, केस गळती, dandruff यासारखे अनेक हेअर प्रॉब्लेम्स फक्त शिकेकाईने सॉल्व्ह होऊ शकतात. केसांवरती shikakai वापरण्याचे नेमके फायदे काय, लगेचच जाणून घेऊयात. नंबर वन, शिकेकाईमुळे dandruff कमी होतो. येस, जर तुम्हाला सारखा सारखा dandruff होत असेल, म्हणजे समजा आता तुम्हाला dandruff झालाय, त्याला तुम्ही ट्रीट केलं आणि लगेचच तुम्हाला पुन्हा जर dandruff होत असेल तर याला रिकरिंग dandruff असं म्हणतात. सो तुम्हाला जर रिकरिंग डॅन्ड्रफचा त्रास असेल किंवा dandruff तुमच्या केसांमधून जातच नसेल तर शिकेकाईने केस धुवायला तुम्ही सुरुवात करा. तुमचा dandruff नक्की कंट्रोलमध्ये आलेला तुम्हाला दिसेल. किंवा समजा जर तुम्ही अँटी dandruff shampoo वगैरे वापरून तुमचा dandruff ट्रीट केला तर त्यानंतर तुम्ही नियमितपणे shikakai वापरायला सुरुवात करा. तुम्हाला तुमचा dandruff नक्की कमी झालेला दिसेल आणि पुन्हा पुन्हा dandruff येण्याचा त्रास जो आहे तो सुद्धा कमी होईल. नंबर टू, तुमचे जर केस खूप जास्त तेलकट होत असतील तर शिकेकाईने नियमितपणे केस धुवा, याने खूप चांगला फरक पडेल. बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं की आज केस धुतले की उद्या लगेचच केस ऑइली आणि एकदम चिकट तेलकट दिसायला लागतात. मग ते काय करतात, पुन्हा शॅम्पूने केस धुतात. यामुळे काय होतं, Shampoo खूप जास्त प्रमाणात वापरला जातो, ज्यामुळे एकतर शॅम्पूमध्ये खूप जास्त केमिकल्स असतात, त्यामुळे केस लवकर खराब होतात. त्याचसोबत Shampoo जितका आपण जास्त प्रमाणात वापरू ना तितके जास्त केस तेलकट व्हायला लागतात, कारण यामुळे, अ, तुमच्या केसांमधली जी पी एच लेवल आहे ती बिघडते आणि केस उलट जास्त प्रमाणात ऑइली व्हायला लागतात. अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, शिकेकाईने केस नक्कीच धुवू शकता. म्हणजे समजा आठवड्यातून एकदा तुम्ही Shampoo वापरताय, पण तुमचा स्कॅल्प जास्त प्रमाणात ऑइली असल्यामुळे तुम्हाला एव्हरी ऑल्टरनेट डेज जर केस धुवायला लागत असतील तर Shampoo न वापरता तुम्ही shikakai वापरू शकता. याने काय होईल, एकतर तुमच्या केसांवरती केमिकल्सचा मारा नाही होणार, केस नॅचरली तुमचे क्लेन्स होतील, ज्यामुळे केस तुमचे हेल्दी होतील. सोबतच ऑइल कंट्रोल होण्यामध्ये सुद्धा shikakai मदत करते. सो तुम्ही जेव्हा रिलिजियसली shikakai वापरायला सुरुवात कराल, हळूहळू तुम्ही स्वतः नोटीस कराल की तुमच्या केसांमधलं जे ऑइल प्रोडक्शन आहे ते कमी झालंय आणि तुमचे केस वारंवार ऑइली होणार नाहीत. सो जर तुमचा ऑइली स्कॅल्प असेल तर आठवड्यातून एकदा फक्त तुम्ही नॉर्मल Shampoo वापरा. त्या व्यतिरिक्त जेव्हा जेव्हा तुम्ही केस धुवाल तेव्हा तुम्ही शिकेकाईने केस धुवू शकता. नंबर थ्री, शिकेकाईमुळे केस गळतीसुद्धा कमी होते. येस, तुमचा जर प्रचंड हेअरफॉल होत असेल तर शिकेकाईने केस धुवायला सुरुवात करा. हळूहळू तुमचा हेअरफॉल कंट्रोलमध्ये आलेला तुम्हाला नक्की दिसेल. शिकेकाईमध्ये व्हिटॅमिन ए असतं, व्हिटॅमिन सी असतं आणि व्हिटॅमिन के सुद्धा असतं. यामुळे केसांना चांगली नरिशमेंट प्रोव्हाइड होते, केसांचा जो टेक्स्चर आहे तो सुधारतो, केस खूप हेल्दी होतात, केस तुटण्यापासून बचावसुद्धा होतो. त्यामुळे तुमचा जर हेअरफॉल होत असेल किंवा समजा तुमच्या केसांची वाढच होत नसेल तर तुम्ही shikakai वापरायला सुरुवात करा. एकतर तुमचा हेअरफॉल थांबेल, त्याचसोबत केसांची वाढ व्हायला सुद्धा मदत होईल. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं सुद्धा होतं की केस गळायला लागल्यावरती केस पातळ सुद्धा व्हायला लागतात.
सो जर तुमचे केस खूप जास्त प्रमाणात पातळ झाले असतील किंवा होत असतील तरीसुद्धा shikakaiने तुम्ही केस धुवायला सुरुवात करू शकता. तुमचे केस दाट होण्यामध्ये सुद्धा तुम्हाला मदत होईल आणि जर तुमचे केस पातळ होत असतील तर ते होणं थांबेल आणि तुमच्या केसांचा जो नॅचरल टेक्स्चर आहे तो मेंटेन राहील. नंबर फोर, वयाच्या आधी केस पांढरे होण्यापासून shikakai बचाव करते. येस, हल्ली हा जो त्रास आहे तो खूप कॉमन झाला आहे. अगदी पंचवीशी नंतर किंवा तिशी नंतरच लोकांचे केस पांढरे व्हायला लागलेत. पण जर तुम्ही नियमितपणे shikakaiचा वापर केला, shikakaiचा तुम्ही हेअर मास्क वापरला किंवा shikakaiने केस धुवायला सुरुवात केली रेग्युलर बेसिसवरती तर वयाच्या आधीच तुमचे केस पांढरे होणार नाहीत. ती जी प्रोसेस आहे ती डिले होईल. आणि बऱ्याच जणांच्या बाबतीत असंही होतं की खूप लवकर केस पांढरे व्हायला लागतात आणि एक एक केस आपल्याला हळूहळू पांढरा होतोय हे जाणवायला लागतं. सो तुमच्या बाबतीत पण जर असं होत असेल तर तुम्ही shikakai वापरायला सुरुवात करा. ती जी प्रोसेस आहे ती डिले होईल, तुमचे केस खूप लवकर पांढरे होणार नाहीत. केस पांढरे होण्याचं जे वय असतं त्या वयातच केस पांढरे व्हायला लागतील, त्याच्या आधी होणार नाहीत. नंबर फाईव्ह, shikakai वापरल्याने तुमच्या स्कॅल्पला कंडिशनिंग प्रोव्हाइड होते आणि तुमचे केस अतिशय स्मूथ आणि सॉफ्ट होतात. shikakaiमुळे तुमची स्कॅल्प हेल्थ जी आहे ती खूप चांगली राहते, ती खूप मेंटेन राहते. जसे मी आधी सांगितलं, shikakaiमुळे dandruff होण्यापासून सुद्धा बचाव होतो, त्याचसोबत स्कॅल्पवरती कोणतंही इन्फेक्शन होण्यापासून बचाव होतो आणि तुमच्या स्कॅल्पची जी हेल्थ आहे ती सुधारते, ज्यामुळे एकतर केस गळती कमी होते, त्याचसोबत हेअर ग्रोथ प्रमोट होण्यामध्ये मदत होते आणि केस तुटण्यापासून सुद्धा बचाव होतो. सो स्कॅल्प हेल्थ आणि स्कॅल्प कंडिशन याने सुधारते, त्याचसोबत तुमचे जे केस आहेत ते एकदम स्मूथ आणि शायनी होण्यामध्ये सुद्धा मदत होते. अशा पद्धतीने केसांना shikakai वापरण्याचे नेमके फायदे काय होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.